आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं योग आणि निसर्ग उपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? हे बघा, लोणार या ठिकाणी हे स्थापन करण्यात येणार आहे. बघा, कुठं? लोणार या ठिकाणी. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलपटू प्रणिता सोमनने कोणतं पदक जिंकलेलं आहे? तर या ठिकाणी बघा, कांस्य पदक जिंकलेले. बघा, कोणतं? कांस्य पदक जिंकलेलं आहे, कांस्य पदक. पुढचा प्रश्न बघा, सॅम नुजोमा यांचं निधन झालं तर त्यांना कोणत्या देशाचे राष्ट्रपिता मानले जाते? तर नामिबिया देशाचे राष्ट्रपिता त्यांना मानलं जातं. पुढचा प्रश्न काय बघा, कोणत्या देशाचा क्रिकेट खेळाडू मॅथ्यू ब्रिटझके यांनी आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यामध्ये पदार्पणामध्ये सर्वाधिक धावांची खेळी करण्याचा विश्वविक्रम केला आहे? तर दक्षिण आफ्रिकाचा. बघा, कोणाचा येतो? दक्षिण आफ्रिका. नेक्स्ट पहा, सायक्लॉन 2025 संयुक्त सैन्य अभ्यास हा भारत आणि कोणत्या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि इजिप्तमध्ये बघा, सायक्लोन 2025 संयुक्त सैन्य अभ्यास आयोजित केला आहे. पुढचा प्रश्न बघा, नवाब सलाम यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर लेबनॉन आपलं बरोबर उत्तर बघा, लेबनॉन. कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? तर अर्जेंटिना देशाने बघा घोषणा केली आहे. वर्ल्ड पल्सेस डे कधी साजरा करण्यात येतो? 10 फेब्रुवारीला हा साजरा केला जातो. बघा, एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जास्त षटकार ठोकणारा रोहित शर्मा कितवा फलंदाज ठरला आहे? तर दुसरा फलंदाज ठरलेला आहे. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार फलंदाजामध्ये कोण अव्वल स्थानावर आहे? तर शाहिद आफ्रिदी अव्वल स्थानावर आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याची धावपटू सुदेष्णा शिवणकर हिने कोणते पदक जिंकलं आहे? तर सुवर्ण पदक हिने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तेजस शिरसेने कोणते पदक जिंकलं आहे? तर हिने सुद्धा सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. नुकतेच एन बिरेन सिंह यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे? तर मणिपूर आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, फ्रान्समध्ये होणाऱ्या 2 दिवसीय AI शिखर परिषदेला भारतातर्फे कोण उपस्थित राहणार आहे? तर नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत. कोण? नरेंद्र मोदी. कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना चालू केली आहे? ओडिसाने बघा ही चालू केली आहे. बिमस्टेक युथ समिट 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर गुजरातमध्ये आयोजित करण्यात आला आहे. नेक्स्ट बघा, फिफाने नुकतेच कोणत्या देशाच्या फुटबॉल महासंघाला निलंबित केलं? तर पाकिस्तानला या ठिकाणी निलंबित केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा 2024 वर्षाचा विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर रा. र. बोराडे यांना बघा हा जाहीर झालेला. बघा, रा. र. बोराडे यांना महाराष्ट्र शासनाचा 2024 वर्षाचा विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना हा जाहीर झालेला आहे बघा.
नेक्स्ट पहा, महाराष्ट्र राज्य सरकारने मराठी भाषा संवर्धन पुरस्कार 2024 हा कोणाला घोषित केला आहे? तर मराठवाडा साहित्य परिषदेला या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर पहा. देशामधील पहिले प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर कोठे सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे? तर नाशिकमध्ये याची घोषणा करण्यात आली आहे बघा. कुठं? नाशिकमध्ये. पुढचा प्रश्न बघा, 38वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित केला आहे? तर फरीदाबाद, हरियाणा ठिकाणी आयोजित केलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या महिला संघाने कोणत्या राज्याला पराभव करून सांघिक सुवर्ण पदक जिंकलं? तर गुजरात राज्याचा या ठिकाणी पराभव केलेला आहे बघा. कोणाचं? गुजरात. IVF तंत्रज्ञानाचा वापर करून कोणत्या प्राण्याचा भ्रूण तयार करण्यात शास्त्रज्ञांना यश आलं आहे? तर कांगारू. लक्षात ठेवा, कांगारू. पुढचा प्रश्न बघा, Pinaka multiple rocket launch system कोणत्या संस्थेने विकसित केलं? तर DRDO. लक्षात ठेवा, DRDOने हे विकसित केलेलं आहे.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जीकेचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जीकेचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे, गुगल पे नंबर आहे बघा 8275558283, याला तुम्हाला काय करायचं आहे, 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
ICC under 19 महिला विश्वकप 2025चं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? त्याचा करेक्ट आन्सर बघा मलेशियामध्ये बघा याचं आयोजन करण्यात येणार आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, मलेशियामध्ये आयोजन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, ICC under 19 महिला विश्वकप आयोजन मलेशिया, कालावधी असणार बघा 18 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या दरम्यान हे असणार आहे. पुढचा या ठिकाणी बघा 2023ला पहिलं झालं होतं. भारतामधील पहिलं डिजिटल संग्रहालय कुठे सुरू करण्यात आलं? तर भारतातील पहिलं डिजिटल संग्रहालय बघा पुणे या ठिकाणी सुरू करण्यात आलं. लक्षात ठेवायचं पुणे या ठिकाणी. लक्षात नाव आहे बघा अभय प्रभावना. पुणे मुंबई महामार्गावर इंद्रायणी नदीच्या काठावर चालू करण्यात आलं. यामध्ये बघा जैन धर्मियांचा इतिहास आणि संस्कृतीबद्दल माहिती देण्यात आली आहे बघा. जैन धर्मियांचा इतिहास आणि संस्कृतीबद्दल माहिती.
3.5 लाख चौरस फूट क्षेत्राच्या संग्रहालयही चालू करण्यात आलेलं आहे बघा. भारतातील पहिलं संविधान संग्रहालय, भारतातील पहिलं समुद्री संग्रहालय आणि भारतातील पहिलं चंदन संग्रहालय हे लक्षात ठेवा. पहिलं संविधान संग्रहालय हरियाणामध्ये, भारतातील पहिलं समुद्री संग्रहालय कुठं? गुजरात लोथल या ठिकाणी. आणि चंदन बघा, चंदन कुठे? कर्नाटकमध्ये. चंदन संग्रहालय कर्नाटक राज्यामध्ये. महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्षपदी नियुक्ती कोणाची झाली आहे? तर राहुल नार्वेकर यांची बघा महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली बघा राहुल नार्वेकर यांची. राहुल नार्वेकर हे कितव्यांदा महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत? तर बघा दुसऱ्यांदा हे बनले आहेत. कितव्यांदा? दुसऱ्यांदा हे बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, संयुक्त काय प्रश्न आहे बघा, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणता दिवस हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केला आहे? तर बघा 21 नोव्हेंबर, लक्षात ठेवायचे बघा ते 21 डिसेंबर, 21 डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केलेला आहे बघा. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 हा कोणास मिळाला आहे? तर मिशेल बॅचलेट, लक्षात ठेवायचं आहे, मिशेल बॅचलेट यांना हा मिळालेला आहे. 15व्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर कालिदास कोळंबकर हे 15व्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष होते पहा. पुढचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटना महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर डॉक्टर ग्नोझी ओकांजो इवेला यांची नियुक्ती झालेली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा, लक्षात ठेवा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे संजय मल्होत्रा हे बनले आहेत. संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे कितवे गव्हर्नर बनले आहेत? ते 26वे गव्हर्नर बनले आहेत. लक्षात ठेवायचे, 26वे गव्हर्नर बनलेले आहेत. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल SM Krishna यांचं निधन झालं, तर ते महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल होते? तर ते महाराष्ट्राचे पहा 18वे राज्यपाल होते. कितवे? 18वे राज्यपाल होते. संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर डॉक्टर माधव गाडगीळ यांना बघा संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार यांना जाहीर झालेला आहे बघा. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज. लक्षात ठेवायचं आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं जे काही परिसर आहे बघा, परिसराला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात आलेलं आहे पहा. खेलो इंडियाची हिवाळी खेळ 2025 कोठे होणार आहेत? तर जम्मू आणि काश्मीर लडाख या ठिकाणी बघा खेलो इंडिया 2025चे जे काही खेळ आहेत पहा ते होणार आहेत. बुद्धिबळ विश्वविजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण ठरला आहे? तर लक्षात ठेवा डी गुकेश. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि IMP सुद्धा आहे बघा. डी गुकेश बुद्धिबळ विश्व विजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू डी गुकेश हा ठरलेला आहे. नेक्स्ट बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा 2025 2024 ही कोणत्या देशामध्ये आयोजित केली होती? तर सिंगापूरमध्येही आयोजित केली होती.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा, लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त आपण 500 लाईक ठेवू. 500 लाईक तुम्ही नक्की कंप्लीट करताल, थेंबे थेंबे तळे साचे. त्यामुळे तुम्ही जेवढे पण पाहत असाल तेवढे नक्कीच एक लाईकच्या बटनावर टच करा. तर बघा, जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये डी गुकेशने अंतिम सामन्यामध्ये कोणत्या देशाचा खेळाडूचा पराभव केला? तर चायनीजचा होता. बघा, लक्षात ठेवायचं, चायनीज. नेक्स्ट बघा, टाईम मासिकमधून पर्सन ऑफ the year 2024 हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? बघा, टाईम मासिकाचा पर्सन ऑफ the year तर डोनाल्ड ट्रम्प यांना बघा हा पुरस्कार मिळालेला आहे. बघा, कोणाला? डोनाल्ड ट्रम्प यांना. टाईम मासिकाचा पर्सन ऑफ the year हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना कितव्यांदा मिळालेला आहे पहा. तर दुसऱ्या वेळेस त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. बघा, किती वेळेस? दुसऱ्या वेळेस. पुढचा प्रश्न आहे बघा, फिफा विश्वचषक 2034चं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर सौदी अरेबिया या ठिकाणी बघा 2034चं आयोजन करण्यात येणार आहे पहा. जागतिक हिंदू इकॉनॉमिक, काय प्रश्न आहे? जागतिक हिंदू इकॉनॉमिक परिषद 2024चं आयोजन कोठे करण्यात आलं होतं? तर मुंबईमध्ये बघा हे करण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, मुंबईमध्ये हे करण्यात आलं होतं. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 महाराष्ट्रामधील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे? तर मानेची वाडी ग्रामपंचायतीला बघा राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 हा देण्यात आलेला आहे. मानेचीवाडी ग्रामपंचायत कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो, ही सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठं? सातारा जिल्हा. लक्षात ठेवायचं बघा, सातारा. नेक्स्ट पहा, मुख्यमंत्र्यांचा प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर अश्विनी भिडे यांची बघा मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती झालेली आहे बघा अश्विनी भिडे यांची. संजीव खन्ना भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? बघा, संजीव खन्ना तर हे 51वे सरन्यायाधीश आहेत. लक्षात ठेवायचं आहे, 51वे सरन्यायाधीश आहेत. नुकताच भारतीय राज्य घटना निर्मितीचा टिंबटिंब महोत्सव साजरा करण्यात आला. तर बघा, अमृत महोत्सव भारतीय राज्य घटना निर्मितीचा या ठिकाणी साजरा करण्यात आला. कोणता? अमृत महोत्सव. बंगालच्या उपसागरामध्ये आलेल्या वादळाला फेंगल हे चक्रीवादळ कोणत्या देशाने नामकरण केलं? तर सौदी अरेबिया याचा करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, सौदी अरेबिया याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट पहा, नुकतेच राष्ट्रपतींच्या हस्ते किती बालकांना राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात आले? तर बघा, 17 जणांना हा पुरस्कार देण्यात आला. बघा, PM राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025. बघा, राष्ट्रपतींच्या हस्ते 17 बालकांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे पहा. या ठिकाणी जर पाहिलं, पुरस्काराचं स्वरूप काय आहे? एक पदक, प्रमाणपत्र, 1 लाख रुपये आणि हा पुरस्कार महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडून दिला जातो. बघा, 5 ते 18 वर्षादरम्यान हा पुरस्कार दिला जातो. बघा, 7 क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो. इनोव्हेशन, त्याच्यानंतर कला आणि संस्कृती, विज्ञान, पर्यावरण तंत्रज्ञान, सामाजिक सेवा, खेळ आणि शौर्यामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो पहा.
नुकतेच सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप महिला एकेरीचा किताब कोणी जिंकला? तर बघा, देविका सिहागने हा किताब जिंकलेला आहे. पहा, सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप ही 86व्या क्रमांकाची स्पर्धा आहे बघा. महिला एकेरीचा विजेता दिविका सिहाग आणि पुरुष एकेरी कोण आहे बघा, एम रघु. टिंबटिंब यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा ध्वज प्रदान केला होता. भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना बघा ओळखलं जातं. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली? तर 1948मध्ये. लक्षात ठेवा, 1948ला महाराष्ट्र राज्य म्हणजे जे काय आपलं SRP आहे, SRPची स्थापना 1948ला झाली होती. राज्य राखीव पोलीस दलाचा रेजिंग डे कधी असतो? तर 6 मार्चला असतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आपले गृहमंत्री आहेत बघा. गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत? हे लक्षात ठेवा, योगेश कदम हे आहेत. कोण आहेत? योगेश कदम. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कुठे आहे? ते मुंबईमध्ये बघा. महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत? तर एकूण 8 पोलीस परिक्षेत्र आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताराचं चिन्ह आहे? तर पंचकोनी. लक्षात ठेवायचं आहे, पंचकोनी तारेचं चिन्ह आहे. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? अमित शहा. कोण आहेत? अमित शहा. महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण किती पोलीस आयुक्तालय आहेत? तर 12 पोलीस आयुक्तालय आहेत. महाराष्ट्र पोलीस स्मृती दिवस कधी असतो? 21 ऑक्टोबरला असतो बघा. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत? तर पंकज भोयर हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. नेक्स्ट बघा, खालीलपैकी आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची पहा. तर लक्षात ठेवा, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर बरोबर आहे. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती सुद्धा बरोबर आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बरोबर आहे. भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह आहेत का? नाही. तर कोण आहेत बघा, अमित शहा आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, अमित शहा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र पोलीस दलाचं प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम 1951नुसार चालतं बघा. लक्षात ठेवायचं, 1951नुसार काय चालतं पहा. महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण होत्या? तर मीरा बोरवणकर ह्या महाराष्ट्रामधील पहिल्या महिला IPS अधिकारी होत्या. लक्षात ठेवा, IPS अधिकारी. महाराष्ट्रामधील 13वे पोलीस आयुक्तालय कोणते बनणार आहे? तर नांदेड हे बघा आपल्या महाराष्ट्रातील 13वे पोलीस आयुक्तालय बनणार आहे. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस कधी साजरा केला जातो? तर 2 जानेवारीला हा साजरा केला जातो. लक्षात ठेवा, नुकतेच किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे? तर 4 खेळाडू आहेत बघा. किती? 4 खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं आहे पहा. तर बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार क्रीडा मंत्रालयाकडून या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आणि 4 खेळाडू कोण आहेत पहा. आत्ताच पाहिलं आपण डी गुकेश, आत्ताच पाहिलं तो बुद्धिबळपटू आहे. हरमप्रीत सिंग हॉकी संदर्भामध्ये, डी गुकेश बुद्धिबळपटू आहे. प्रवीण कुमार बघा पॅरा खेळाडू आहे आणि मनु भाकर नेमबाज आहे बघा. 4 खेळाडूंना हा पुरस्कार देण्यात आला आहे बघा. पहिला पुरस्कार 1992मध्ये विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला होता आणि ते बुद्धिबळ या खेळाच्या संदर्भामध्ये. पूर्वी या पुरस्काराचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. नावामध्ये बदल 2021मध्ये करण्यात आला आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव करण्यात आलं बघा. किती रक्कम भेटते? तर 25 लाख रुपये या ठिकाणी रक्कम भेटते, लक्षात ठेवायचे. 2023मध्ये सात्विक साईराज रंकरेड्डी बॅडमिंटन संदर्भामध्ये यांना मिळाला होता आणि चिराग शेट्टी बॅडमिंटन या दोघांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला होता. बरोबर. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024चे विजेते जर पाहिले तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार डी गुकेश, हरमनप्रीत सिंग, प्रवीण कुमार आणि मनु भाकर अशा 4 व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला बघा. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024. बरोबर. अर्जुन पुरस्कार भरपूर जणांना देण्यात आला आहे बघा. ज्योती याराजी ॲथलेटिक्स संदर्भामध्ये, अन्नू राणी बघा ॲथलेटिक्सचे, त्याचप्रकारे नीतू हा बॉक्सिंग संदर्भामध्ये पहा, स्वीटी सुद्धा बॉक्सिंग, वंतिका अग्रवाल बुद्धिबळ, सलीमा टेटे hockey, Abhishek hockey, Sanjay hockey, Jarmanpreet Singh hockey, Sukhjeet Singh hockey, Rakesh Kumar para तिरंदाजी, Preeti Pal para athletics, Jeevanchi Deepti para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khilari para athletics, Dharambir para athletics, Pranav Surma para athletics, H Hokato Sema para athletics, सिमरनसुद्धा para athletics. Para ॲथलेटिक्सला भरपूर जणांना देण्यात आलं आहे. त्याचप्रकारे तुलसीमती मुरुगेसन ही पॅरा बॅडमिंटन आहे बघा. नित्य श्री सुमती सिवन para badminton, Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar ही पॅरा जुदोमध्ये त्यांना देण्यात आलं आहे बघा. अशा भरपूर जणांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. या ठिकाणी पहा, अर्जुन पुरस्कार आजीवन 2024 विजेता सुचा सिंग बघा ॲथलेटिक्स, मुरलीकांत राजाराम पेटकर पॅरा जलतरणपटू आहे बघा. द्रोणाचार्य पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे बघा. नियमित श्रेणीमध्ये सुभाष राणा पॅरा शूटिंग संदर्भामध्ये, दीपाली देशपांडे शूटिंग आणि संदीप सागवान हॉकी यांना हा द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला आहे. जीवन गौरव पुरस्कार एस मुरलीधरन बॅडमिंटन संदर्भामध्ये. त्याच्यानंतर आर्मांडो अग्नेलो कोलाको याला फुटबॉल संदर्भामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा पुरस्कार आहे बघा राष्ट्रीय क्रीडा प्रोत्साहन पुरस्कार.
फिजिकल एज्युकेशन फाउंडेशन ऑफ इंडियातर्फे मिळालेलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर पुढचे पुरस्कार आपण बघूयात. नुकतेच संतोष ट्रॉफीचा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला, लक्षात ठेवायचं, पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला बघा. संतोष ट्रॉफी 2024मध्ये 78वं एडिशन होतं बघा, बरोबर. ही फुटबॉल स्पर्धा आहे बघा, लक्षात ठेवा, संतोष ट्रॉफी फुटबॉल स्पर्धा आहे. जो काही शेवटचा सामना आहे केरळ आणि पंजाब दरम्यान झाला होता, ते पश्चिम बंगाल संघ विरुद्ध झाला होता आणि विजेता या ठिकाणी पश्चिम बंगाल राहिलेला आहे पहा. नुकतेच 18व्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलं होतं? तर नेपाळमध्ये बघा याचं आयोजन करण्यात आलं होतं बघा. नुकतेच UIDAIचे प्रमुख कोण बनले आहेत? तर भुवनेश्वर कुमार बघा UIDAIचे प्रमुख बनले आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे, हे बनलेले आहेत. नेक्स्ट पहा, त्याचा लॉंग फॉर्म जर पाहिला, Unique Identification Authority of India, स्थापना 28 जानेवारी 2009ला झालेली बघा. ही एक वैधानिक बॉडी आहे. याचा उद्देश काय आहे बघा, उद्देश बघा युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे सर्व भारतीयांना नंबर देण्यासाठी हे केण्यात आले बघा. आधार ही योजना जगामधील सर्वात मोठी बायोमेट्रिक प्रणाली बघा. आधार नंबर हा 12 अंकी असतो. महत्त्वाच्या नियुक्त्या या ठिकाणी जर पाहिल्या तर अमरप्रीत सिंग या भारतीय हवाई दलाचे प्रमुख बनलेले आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी भारतीय नौदलाचे प्रमुख आहेत. उपेंद्र द्विवेदी भारतीय नौसेनेचे प्रमुख आहेत. राष्ट्रीय महिला आयोग याचे कोण बनले आहेत बघा, विजया रहाटकर. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक हे आहेत. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या आहेत, लक्षात ठेवायचं आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये कितव्या स्थानी आहे? तर महाराष्ट्र हा पहिल्या स्थानावर हा परकीय गुंतवणुकीमध्ये राहिलेला आहे बघा. राज्यामधील विदेशी गुंतवणुकीत बघा, राज्यातील विदेशी गुंतवणुकीमध्ये वार्षिक सरासरीच्या 95% गुंतवणूक अवघ्या 6 महिन्यामध्ये झाली बघा. 6 महिन्यातील परदेशी गुंतवणूक महाराष्ट्र 1 नंबरला आलेले बघा. अवघ्या 6 महिन्यामध्ये 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये देशातील राज्य क्रमवारी 1 नंबर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, दिल्ली आणि तमिळनाडू आपलं या ठिकाणी पाहिलं. महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960ला झालेली आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan. राजधानी कोणती? मुंबई. पहा, कुंभमेळा कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? तर प्रयागराज, लक्षात ठेवायचे प्रयागराज या ठिकाणी.